स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे की ह्या व्हिडिओमध्ये की आपल्या घरामध्ये जर लाल मुंग्या आणि काळ्या मुंग्या आणि पाल जर आपल्या घरामध्ये आली तर याचे संकेत काय असतात. पूर्वीच्या काळी परंपरेनुसार आज मी तुम्हाला सांगणार आहे. पूर्वीच्या काळी आपले आजोबा आजी हे तुम्हाला ह्याबद्दल काहीतरी संकेत सांगत असतात आणि हे संकेत सत्यात उतरत असतात. बघा, हे जे पक्षी आहे, हे ज्या मुंग्या आहे, पाली आहे, ह्या आपल्या घरात येण्याचे काय शुभ संकेत आणि अशुभ संकेत आपल्या घरात घेऊन येतात याच्याबद्दलच माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ सगळ्यांनी लास्टपर्यंत निश्चितच बघायचा आहे. बघा, प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी अर्थ दडलेला आहे आणि पूर्वीची लोकं जी होती ती त्यांना ह्या सगळ्या गोष्टीची माहिती होती. आताच्या मुलांना, मुलींना किंवा स्त्रीला, पुरुषाला याच्याबद्दल काहीच माहीत नाही. त्यामुळे लोकं काय म्हणतात, हे अंधश्रद्धा आहे, ते प्राणी आहे, त्याच्याबद्दल असं का बोलावं, त्यांच्याबद्दल तसं का बोलावं, ते बिचारे प्राणी आहे. अरे हा ठीक आहे, ते बिचारे प्राणी आहेत, पण ते मुंग्या, ते जे प्राणी असतात, जे काही जंतू असतात, किटाणू असतात, ते आपल्या घरामध्ये काय संकेत घेऊन येतात असतात त्याचा आपल्याला काहीच माहीत नसतं. हे पूर्वीच्या काळी सगळ्यांना माहीत होतं. आताच्या काळामध्ये हे जनरेशन वेगळी आहे. या जनरेशन मॉडर्न जनरेशन असल्यामुळे या जनरेशनला ह्याबद्दल काहीच माहिती नाही. त्यामुळे मी आज तुम्हाला त्याच्याबद्दलच सांगणार आहे की आपल्या घरामध्ये काळ्या मुंग्या येणे किंवा लाल मुंग्या येणे याचा काय संकेत आहे, शुभ आहे का अशुभ आहे. बघा, हे जे जीव जंतू आहे यांना आमंत्रण द्यावं लागत नाही, ते कुठून ना कुठून आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. आपण कितीही घर स्वच्छ ठेवलं, कितीही स्वच्छता केली, मिठाच्या पाण्याने पुसलं, काहीही करा, पण ते कुठून ना कुठून कान्या कोपऱ्यातून आपल्या घरामध्ये येत असतात, शिरत असतात. तर आज मी त्याच्याबद्दल सांगणार आहे की जर तुमच्या घरामध्ये, अगोदर मी तुम्हाला काळ्या मुंग्याचं सांगणार आहे, ज्या काळ्या कलरच्या मुंग्या असतात. बघा, काळ्या कलरचे माकोडे पण असतात आणि काळ्या कलरच्या मुंग्या पण असतात. तर त्या मुंग्या जर तुमच्या घरामध्ये भरपूर प्रमाणात अशा लाठीच्या लाठी म्हणजे भरपूर प्रमाणात तुमच्या घरामध्ये येत असतील तर असं समजायचं त्याचा अर्थ की आपल्या घरामध्ये धन धान्य समृद्धी ऐश्वर वाढणार आहे, घरातल्या लोकांची प्रगती खूप चांगल्या प्रकारे होणार आहे आणि तुम्हाला कुठून ना कुठून काहीतरी खूप चांगलं प्रमोशन तुमच्या हातामध्ये मिळणार आहे, असा त्याचा अर्थ आहे. आणि हे सत्य आहे बरं, हे खोटं नाही. आणि दुसरं म्हणजे बघा, काळ्या मुंग्यांचा अजून दुसरा सांगते. जर काळी मुंगी तुमच्या घरामध्ये अंडे घेऊन येताना दिसली, बघा तिच्या तोंडामध्ये जर अंडे आहेत आणि ती आपल्या घरामध्ये तुम्हाला दिसत असेल, रांगेमध्ये असो म्हणा, भिंतीवर चालत असताना म्हणा, असं जर तुम्हाला दिसली तर याचा अर्थ असाच होतो की आपल्या घरामध्ये कुठून ना कुठून धन येतं, धनाचे मार्ग मोकळे होतात, यश समृद्धी आपल्या घरामध्ये नांदत असते आणि कुठून ना कुठून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येतच असते. बघा, याचा अर्थ असा होतो, तिच्या तोंडामध्ये ज्यावेळेस अंडे येतात, अंडे घेऊन ती आपल्या घरामध्ये येत असेल तर खूप सुंदर अशी बातमी आपल्याला माहीत पडत असते. याचा दुसरा अर्थ झाला. आता तुम्हाला तिसरा अर्थ सांगणार आहे. बघा, काळ्या मुंग्या ज्या काळ्या मुंग्या अशा असतात त्या वास्तूसाठी सुद्धा चांगल्या असतात. आपल्या घरातले वास्तू, आपले दारिद्र्य नष्ट करण्यासाठी सुद्धा काळ्या ज्या मुंग्या असतात त्यांना साखर टाकली जाते. जिथं तुम्हाला काळ्या मुंग्या दिसतील तिथं साखर, पीठ आणि साखर एकत्र करायची. आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल, दारिद्र्यतापणा असेल तर काळ्या मुंग्यांना मीठ आणि साखरसुद्धा टाकलं जातं. तर ते काळ्या मुंग्या जर त्या खात असतील तर आपलं दारिद्र्यता हळूहळू संपायला सुरुवातसुद्धा होत होते. घरातल्या लोकांची प्रगती व्हायला लागते. जे अडचणी येतात, अडचणी किंवा आर्थिक प्रश्न निर्माण होत असतात ते हळूहळू समाप्त होण्यामध्ये सुद्धा आपल्याला मदत होत असते. अशा ह्या काळ्या मुंग्या असतात. आता मी तुम्हाला सांगणार आहे की काळ्या मुंग्या जर आपल्या घरामध्ये उत्तर दिशेने जर आपल्या घरामध्ये प्रगती हो म्हणजे उत्तर दिशेकडून जर आपल्या घरामध्ये ते प्रवेश करत असतील काळ्या कलरच्या मुंग्या, तर आपल्या घराच्या लोकांची उन्नती होते, प्रगतीच्या प्रथावर आपल्या घरातले व्यक्तींचे मार्ग मोकळे तर होतात, पण त्यांची प्रगती खूप मोठ्या प्रमाणात होत चालते. उत्तर दिशेकडून जर काळ्या मुंग्या आपल्या घरामध्ये येत असतील तर हे अतिशय शुभ संकेत मानला गेलेला आहे. दुसरा म्हणजे बघा, पश्चिम दिशेकडून जर आपल्या घरामागे मुंग्या येत असतील, आता तुमच्या घरामध्ये पश्चिम दिशेकडून जर काळ्या मुंग्या घरामध्ये येत असतील तर तुमचे प्रवासाचे मार्ग म्हणजे तुम्ही खूप मोठा प्रवासाला जाणार असा त्याचा अर्थ असतो. आणि तिसरं म्हणजे पूर्व दिशेकडून जर आपल्या घरामध्ये काळ्या कलरची मुंगी आपल्या घरामध्ये जर प्रवेश करत असतील तर असा अर्थ समजला जातो की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येणार आहे, घरात शांतता नांदणार आहे, घरात कशाचीच कमतरता राहणार नाही आणि घरातल्या लोकांचं आरोग्य हे खूप प्रकारे चांगलं राहणार आहे, याचा तो अर्थ आहे. म्हणजे पूर्व दिशेकडून येणाऱ्या मुंग्यासुद्धा अतिशय शुभ मानलं गेलेलं आहे. फक्त अशी एक दिशा आहे ती म्हणजे दक्षिण दिशा. दक्षिण दिशेकडून आपल्या घरामध्ये मुंग्या कधीच येऊ नये. आणि या जर समजा तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेकडून जर मुंग्या येत असतील तर तुम्हाला पैशाची हानी होते, आरोग्य खराब होतं आणि काहीतरी अघटित घटना घडते किंवा काहीतरी संकट तुमच्यावर ओढवून येतं असा त्याचा अर्थ आहे. त्याच्यामुळे जर दक्षिण दिशेकडून जर मुंग्या येत असतील तर हा अति बिलकुल चांगला संकेत नाही. बघा, जी ही काळी मुंगी आहे, जशी पालसुद्धा लक्ष्मीकारक आहे, तशीच ज्या काळी कलरची मुंगी आहे ती लक्ष्मीकारक म्हटली गेलेली आहे. बघा, जर आपल्या घरामध्ये अंडे घेताना येताना एक रेषेमध्ये जर मुंग्या चालत येत असतील तर तुम्ही काय करायचं, त्याच्यावर थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आणि त्याची पूजा करायची असं म्हटलं गेलेलं आहे. त्यांची जर आपण पूजा केली तर आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढते, धनधान्याला कधीच कमतरता राहत नाही, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी तेवढ्याच प्रमाणे येत असते. अशा ह्या काळ्या मुंग्यांचा अर्थ आहे. काळ्या मुंग्या अतिशय शुभ मानल्या गेलेल्या आहे आपल्या घरामध्ये येणं. आता मी तुम्हाला सांगणार आहे की लाल कलरच्या मुंग्या, ज्या लाल कलरच्या मुंग्या आहेत ते तुम्हाला अगोदर सांगते. लाल मुंग्या ह्या आपल्या बघा, लाल मुंगी दिसली की आपल्या अंगाला काटे येतात, खूप घाबरतो आपण तिला, कारण की ती एवढ्या जास्त प्रमाणात चावते तर त्या ठिकाणी गुठळी येते आणि आपलं शरीरावर ज्या ठिकाणी चावते त्या ठिकाणी आग आग होते. त्यामुळे काळी मुंगी बिलकुल काळी मुंगी अशी सुद्धा चांगली नाही आणि अशुभ आहे. घरामध्ये येणं म्हणजे खूप महान, म्हणजे घरामध्ये काहीतरी अघटित घटना घडत असतात. आपल्या घरामध्ये गुच्छेच्या गुच्छे काळ्या मुंग्या दिसायला लागल्या तर काळ्या मुंग्या आपल्या घरामध्ये जर अशा प्रकारे दिसायला लागल्या तर आपल्या घरामध्ये आरोग्याची हानी होते, म्हणजे आरोग्य बिघडतं, अचानक काहीतरी संकट आपल्यावर येत असतं, घरामध्ये वाद विवाद भांडण तंटा सुरूच असतं. त्यामुळे ह्या ज्या लाल लाल मुंग्या आपल्या घरामध्ये यायला लागल्या तर तुम्ही काय करायचं, बाहेरच्या साईडला गुळाचा खडा ठेवायचा किंवा साखर एका वाटीमध्ये ठेवायची, म्हणजे ते तिथं जातील. आपल्या घरामध्ये त्यांना म्हणजे येत असतील तर तुम्ही असा उपाय करू शकतात. पण लाल मुंग्या आपल्या घरामध्ये आलेल्या बिलकुल चांगले नसतात. बघा, तशाच प्रकारे लाल मुंग्या अजून एक चांगला संकेत घेऊन येतात. जशा खराब आहे तशा सुद्धा चांगला संकेत सुद्धा त्या आपल्याला देत असतात. तो म्हणजे बघा, लाल मुंगीच्या तोंडात सुद्धा जर अंडा असलं तर ती लाल मुंगी सुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढवते, नकारात्मक शक्ती बाहेर घालवते, घरामध्ये सुख येतं, समृद्धी येते, घरातल्या लोकांची प्रगती होते असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. आणि बघा, जी काळ्या कलरची मुंगी आहे, काळ्या कलरची मुंगी आपले तांदूळ असतात बघा, तांदूळामध्ये जर काळ्या कलरच्या मुंग्या झाल्या तर अतिशय शुभ मानलं गेलेलं आहे. खूप सुंदर अशी खूप गोड बातमी तुम्हाला माहीत पडते आणि तुमच्या घरामध्ये धनाची आवक सुरू होते. कुठून न कुठून तुम्हाला पैसे निश्चितच मिळत असतात. तर अशा हा म्हणजे आपल्या जर तांदूळामध्ये जर काळ्या मुंग्या पडल्या तर हा अतिशय शुभ संकेत मानला गेलेला आहे. तशाच प्रकारे आता मी तुम्हाला सांगणार आहे काळ्या मुंग्या, अजून तुम्हाला सांगणार आहे पाल. आता मी पालबद्दल सुद्धा व्हिडिओ केलेला आहे, तो मोठा व्हिडिओ आहे, पण थोडक्यात तुम्हाला सांगते. पालसुद्धा लक्ष्मी कारक मानली गेलेली आहे. पाल जर आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी किंवा दिवाळीच्या दिवशी दिसली तर अतिशय शुभ आहे. काही काहीच लोकांना ती दिसत असते. असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये धनत्रयोदशीच्या दिवशी आणि दिवाळीच्या दिवशी जर पाल तुम्हाला दिसली तर असं समजायचं तुमच्या घरामध्ये धनसंपदा वाढणार, तुम्हाला प्रमोशन मिळणार, तुमच्या घरामध्ये पैशाची आवक सुरू होणार, ऐश्वर धनसमृद्धी तुमच्या घरामध्ये वाढतच चालणार. त्यामुळे धनत्रयोदशीला आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी जर तुमच्या घरामध्ये पाल आली तर तिला पडू नका, तुमच्या घरामध्ये राहू द्या, नक्कीच तुम्हाला याचा लाभ प्राप्त होईल आणि हे अतिशय शुभ संकेत मानला गेलेला आहे. बघा, ह्या ज्या गोष्टी आहे या परंपरेनुसार चालत आलेल्या आहे. पहिल्यापासून आपल्या आजी आजोबा सगळ्यांना माहीत आहे. हे अंधश्रद्धा नाही किंवा कोणी सांगितलेलं नाही, ह्या पुस्तकांमध्ये सुद्धा आहे. या ज्योतिषशास्त्राप्रमाणे सुद्धा लाल मुंग्या अतिशय महत्त्वाच्या मानल्या गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला या लाल मुंग्या आणि काळ्या मुंग्यांबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझं चॅनल तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.